नमस्कार. अ, तळवडा जिल्हा परिषद मतदारसंघात आज आम्ही फिरत आहोत आणि लोकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. तसंच अ, स्थानिक उमेदवार असल्यामुळे आज लोक माझ्याकडे एक आशेने बघत आहेत की बाबा आमच्याकडे एक नवीन चेहरा आणि चांगलं काम करण्यासाठी किंवा लोकाभिमुख काम करण्यासाठी मी आज सक्षम आहे हे लोकांना माहिती आहे. आणि लोकांनी माझ्याकडे बघताना असं बघितलेलं आहे की मी बांधावरचा माणूस आहे, शेतात राबणारा माणूस आहे. स्वतः म्हणजे एक अ, इस्त्रीचे कपडे घालून नुसते अ, जाऊन भाषणबाजी ठोकणारा माणूस नाही. मी स्वतः लोकांमध्ये काम करणारा माणूस आहे, लोकांमध्ये मिळून मिसळून काम करणार आहे. आणि माझा जन्मच तिथे असल्यामुळे मी प्रत्येक वाडीवाडीतल्या लोकांना ओळखतो, त्यांच्याशी माझा संपर्क आहे. प्रत्येक अ, घराघरामध्ये मला ओळखलं जातं आणि प्रत्येक घरातून मला अ, महिला असतील किंवा अ, वयस्कर आमचे अ, जे लोक आहेत त्यांनी मला सगळ्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही राहिलात बरं आलं, तू राहिलास त्याच्याबद्दल आम्हाला खूप चांगलं वाटलं. आणि आमचा घराण्याचा इतिहास आहे की आम्ही लोकांना अ, म्हणजे माझे वडिलांचा संपर्क होता, माझ्या अ, काकांचा संपर्क होता. माझे काका स्वतः अ, जनता विद्यालय तळवड्यामध्ये शिक्षक होते, त्याच्यामुळे लोकांशी भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात आमचा संपर्क आहे. चारही गावांमध्ये आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. आम्ही भरपूर मोठ्या प्रमाणात लोकांना भेटलो. प्रत्येक लोकांनी आम्हाला हेच सांगितलं की बाबा नारळ ही निशाणी, नारळ हा आधी अ, आपण प्रत्येक गोष्टीला अ, अ, पवित्र म्हणून मग देवाकडे अ, हे ठेवतो. हा नारळ हा निशाणी हा शंभर टक्के विजयी होणार या सगळ्यांनी मला खात्री दिलेली आहे आणि मी ती नारळ निशाणी घेऊन पुढे जात आहे. लोकांचा संपर्क करत आहे. लोकांनी मला भरपूर प्रमाणात आशीर्वाद दिलेले आहेत आणि मला खात्री आहे आम्ही शंभर टक्के विजयी होणार आणि लोकांच्या आशीर्वादाने आम्ही आमचा गुलाल उधळणार.
बलाढ्य पक्षांसोबत आपण झुंज देत आहेत, लोकांचा प्रतिसाद आपल्याला मिळतोय का बऱ्यापैकी?
लोकांचा प्रतिसाद चांगला मिळत आहे म्हणूनच मी हा निर्णय घेतला की आज आपण बाबा उभं राहिलो तर आपण लोकांमध्ये फिरून लोकांचा एक स- जनसंपर्क वाढवूया किंवा त्यांच्या काही अडीअडचणी असतील त्या जाणून घेऊन त्याच्यावर काय उपाययोजना करता येतील त्याचा आम्ही प्रयत्न करू. भले मी निवडून नाही आलो तर मी स लोकांसाठी कायमस्वरूपी उपलब्ध राहणार चोवीस तास. भले नाही आलो, राजकारणात असलो नसलो तरी मी जे समाजकार्य करत आहे ते समाजकार्य मी करतच राहणार.